नमस्कार मंडळी, Prita's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर मंडळी, आता थोड्याच दिवसामध्ये गणपती बाप्पाचं आगमन होत आहे, तर त्यासाठी आपण गणपती स्पेशल बेसनाचे पाकातील मोदक बघणार आहोत. तर हे मोदक तुम्हाला अजिबात बेसन लाडूसारखे लागणार नाही. तर ही रेसिपी नक्की टाय ट्राय करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मंडळी, हे मोदक चवीला इतके छान लागतात ना, अगदी पेढ्यासारखे लागतात. तर मंडळी, तर चला आपण यासाठी लागणारं आता आपण साहित्य बघूया. तर मंडळी, इथे मी मंडळी इथे मी एक वाटी बेसन घेतलेलं आहे, अर्धी वाटी तूप घेतलेलं आहे, चिमटभर वेलची पूड घेतलेली आहे आणि अर्धी वाटी साखर घेतलेली आहे. तर बेसन मी अजून अर्धा वाटी वाढवलेलं आहे. तर आता इथं गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये पहिलं दोन चमचे तेल टाकून घ्यायचं, तूप टाकून घ्यायचं आहे, सॉरी दोन चमचे तूप टाकून घ्यायचं आहे आहे आणि नंतर त्याच्यामध्ये आपल्याला एक वाटी बेसन पीठ टाकून घ्यायचं आहे आणि परत मी त्याच्यामध्ये अर्धी वाटी बेसन ॲड केलेलं आहे आणि आता हे आपल्याला व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. तूप एकदम टाकायचं नाही, तूप थोडं थोडं टाकत जायचं आहे जेणेकरून बेसन आपल्याला व्यवस्थित भाजता येईल आणि बेसनाच्या गाठी होणार नाहीत. तर आता परत मी याच्यामध्ये दोन चमचे तूप टाकलेलं आहे आणि आपण बेसन छान असं भाजून घ्यायचं आहे. इथे बेसनाला परत आणि एक मी चार चमचे तूप टाकलेलं आहे. बेसन आपल्याला थोडंसं पातळच असं झालं पाहिजे, यानुसार आपल्याला तूप टाकायचं आहे. तर इथे एकूण किती तूप लागलं तर मी ते तुम्हाला शेवट सांगता सांगणारच आहे. तर याची कन्सिस्टन्सी अशी झाली पाहिजे जेणेकरून याच्यामध्ये गाठी तयार होणार नाहीत. तर बेसन पीठ आपल्याला इतपत पातळ झालं पाहिजे असं आपल्याला स त्याच्यामध्ये तूप टाकून घ्यायचं आहे. तर अर्धी वाटीपेक्षा थोडंसं जास्त तूप या यासाठी लागलेलं आहे आणि या वाटीने मी त्या याच्यामध्ये अर्धी वाटी तूप घातलं होतं आणि त्याच्यापेक्षा थोडंसं जास्त तूप गेलं होतं. तर हे आपल्याला सतत हलवत राहायचं आहे जेणेकरून बेसन पीठ खाली लागू नये. आणि आता हे पूर्णपणे आपलं भाजून झालेलं आहे. तुम्हाला कलर देखील दिसत आहे, एकदम छान आलेला आहे. तर हे सतत हलवत राहायचं आहे आणि आता आपण याला थंड करण्यासाठी एका पसरट ताटामध्ये काढून घ्यायचं आहे आणि हे मिश्रण आपल्याला थंड करून घ्यायचं आहे.
इथे पीठ थंड होण्यासाठी ठेवलेलं आहे. तर आता गॅसवर आपण एक पातेलं ठेवायचं आहे आणि त्याच्यामध्ये अर्धी वाटी साखर टाकायची आहे आणि जितकी साखर टाकलेली आहे त्याच्या निम्मं आपल्याला पाणी टाकायचं आहे. जर साखरेपेक्षा पा पाण्याचं प्रमाण जास्त झालं तर पाक व्हायला उशीर होतो, त्यामुळं साखरेपेक्षा पाणी थोडंसं कमी टाकायचं आहे. आणि याचा पाक बेसन पिठाच्या ला लाडूसाठी पाक जो करणार आहोत तो आपल्याला गोळी पाक करायचा आहे. जास्त इकडं गोळी पाक हो होऊन द्यायचा नाही, जेणेकरून पाक पुढं गेला तर लाडू कडक होतील. तर तुम्हाला इथे मी पाक कशा पद्धतीनं करायचा आहे ते इथं एका प्लेटमध्ये पाणी घेऊन तुम्हाला दाखवते. एका प्लेटमध्ये पाणी घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं पाक टाकून बघायचं आहे. तर तुम्हाला इथे मी दाखवत आहे, त्याची या पद्धतीने गोळी तयार झाली पाहिजे. एकदम कडक अशी गोळी होऊन द्यायची नाही, नाहीतर प मोदक कडक लागतील. अशी छान अशी इतपत त्याची गोळी झाली पाहिजे. आणि आता आपला पाक तयार झालेला आहे. तर आता आपण पाक गॅस बंद करून खाली घेऊयात आणि आपणाला पाक देखील थंड करून घ्यायचा आहे. तुम्ही पाक पूर्ण जरी थंड होऊन दिलात आणि त्याच्यामध्ये साखरेचे क्रिस्टल जरी तयार झाले, इतपत जरी पाक थंड होऊन दिला तरी देखील चालेल. आणि आपण त्याच्यामध्ये बोट घालू इतपत जरी थंड होऊन दिल दिलं तरी देखील चालत, पण पाकामध्ये बोट घालून बघायचं नाही, नाही ब पाक साखरेचा असतो त्यामुळे हा बोटाला चटका देखील बसेल, पण पाक आपणाला थंड करून घ्यायचा आहे. आणि इथे आपला पाक थंड झालेला आहे. बेसन पीठ आपण तुपामध्ये भाजून घेतलेलं ते देखील थंड झालेले आहे. आणि थोडेसे मिश्रण पाक जो आहे तो आपल्याला बेसन पिठा पिठामध्ये मिक्स करून बघायचा आहे. आणि इथं बघा तुम्हाला दिसत असेल बेसन पिठाला थोडीशी जाळी तयार होत आहे. तर आता पाक देखील आपला थंड झालेला आहे आणि आता आपण हा पाक सर्व त्या पिठामध्ये मिक्स करून घेऊयात. पाक थंड होते तोपर्यंत आपण मोदकाच्या साच्याला तूप लावून घ्यायचं आहे, जेणेकरून मोदक अलगद असे त्या साच्यातून बाहेर निघतील. मी साच्याला तूप लावून घेतलेलं आहे आणि आता आपला पाक देखील थंड झालेला आहे. तर पाक आपण पिठामध्ये मिक्स करून घेतलेला आहे आणि जेवढा जितका पाक केलेला आहे तो सगळा पाक मिक्स करून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित हलवून घ्यायचा आहे.
सगळं सगळा पाक टाकून झाल्यानंतर ते व्यवस्थित हलवून घ्यायचं आणि एकत्र करून घ्यायचं आहे. पण एक लक्षात ठेवा, दोन्हीही आपणाला पाक देखील आणि पीठ देखील आपणाला थंड करून घ्यायचं आहे. गरम याच्यामध्ये काही घालायचं, पाक गरम अजिबात घालायचा नाही. पाक जर गरम घा घातला तर कदाचित लाडू जिभेला किंवा टाळ्याला चिकटण्याची शक्यता असते, त्यामुळं पाक थंड करून घ्यायचा आणि मगच ॲड करायचा. तर इथे मी थोडीशी वेलची पूड आणि ड्रायफ्रूट्स घातलेले आहेत. तुमच्याकडे जे अवेलेबल असतील ते तुम्ही घातले तर चालतील. आणि हे एक दहा ते पंधरा मिनटं पाकामध्ये मुरून द्यायचं आहे आणि नंतर याचे आपण मोदक तयार करायला घेणार आहोत. तर त्याच्या अगोदर मोदक तयार घे करायला घेण्या अगोदर आपण इथे त्या बेसन पिठाच्या मोदकामध्ये भरण्यासाठी सारण तयार करणार आहोत. इथे मी एक अर्धी वाटी सुक्या नारळाचं चव घेतलेला आहे आणि छोटी वाटी साखर घेतलेली आहे, म्हणजे एक टेबलस्पून साखर घेतलेली आहे. इथे तुम्ही ओल्या नारळाचे सारण केले तरी देखील चालेल, पण इथे मी सुक्या नारळाचं केलेलं आहे, हे देखील छान लागतं. आता हे आपण काढून घेऊयात. आणि सुक्या नारळाची चव आणि बेसन पिठाचे जे आपण पाकात केलेले आहे त्याची चव एकदम छान लागते. तर इथे हे मिश्रण एकदम थंड झालेलं आहे आणि आता हे दिसत आहे तुम्हाला एकदम सुट्टं सुट्टं होत आहे. तर अशा प्रकारे प्रकारे झालं पाहिजे. आणि आता हे आपल्याला मोदक साच्यामध्ये भरून मोदक तयार करायचा आहे.
Under the boughs where the shadows play, the wind hums songs at the break of day. Whispering pines, secrets untold, carrying tales only the forest holds. Moonlight spills through the velvet dark, etching patterns, leaving its mark. The roots stretch deep, the earth's gentle sigh, a lullaby sung to the open sky. Oh, whispering pines, sing me your tune, caught in the rhythm of the stars and the moon. Teach me.
The language of rustling leaves, stories that linger on the breath of the breeze. The dawn paints gold on the mountain's crown, while rivers whisper truth as they flow down. And their songs entwine with the trees that stand, knotted in time by nature's hand. Each echoing step on the forest floor opens a world through an ancient door. The silence alive, yet brimming with sound. In the arms of solitude, I am found. Oh, whispering pines, sing me your tune.